किरण भाऊ इकडे या ना.
नांदेड दक्षिणचे आमदार म्हणजे बालाजी कल्याणकरने दिलेला शब्द, सॉरी, उत्तरचे आमदार दिलेला शब्द कधीच वाया जात नसतो.
उत्तरचे.
आज दिव्यांग आपलं ज्येष्ठांना तुम्ही शब्द दिलेला आहे, काय सांगाल?
सर, आता तुम्हाला संधी आल्या बरं आहे. सगळे खेड्यातले आहेत.
आज नांदेड शहरामध्ये सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ जे मोठा आहे आणि या कार्यक्रमाचे नेतृत्व करणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर आमचे आदरणीय डॉक्टर साहेब वैद्य साहेब, उपाध्यक्ष पवार साहेब, भालके साहेब, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि या मोर्चाला साथ देणारी ज्येष्ठ मंडळी, आमचे पालक, माता भगिनी सर्व यांना खरंच मनातून अभिनंदन करतो. एवढा चांगला मोर्चा, त्यांच्या जे मनातून मागण्या आहेत ते मनातून ते आता सांगितल्या. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांचा टाईम घेऊन, वेळ घेऊन आम्ही यांना सर्व यांना शिष्टमंडळाला घेऊन तुमच्या जे मागण्या आहेत 100% त्याचा पाठपुरावा करणार आहे. अजिबात घाबरायचं काम नाही. तुम्हाला माहीत आहे, मी एकदा पाठपुरावा केला त्या गोष्टीचा 100% करत असतो. गरीब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एक सामान्याचे मुख्यमंत्री आहेत, एक त्यांना सामान्याची जाण आहे, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात घाबरायचं काम नाही. आता
एकनाथरावजी शिंदे साहेबाचा, बालाजीराव कल्याणकर आमदार साहेबाचा.
आता डॉक्टर साहेबांनी एवढं चांगलं नेतृत्व, सर्व त्यांच्या टीमने नेतृत्व केलं एवढ्या चांगल्या ज्येष्ठ मंडळीचं 60 वर्षाच्या हे एक मतदान.